भाजप नेते दत्ता पाटील कोकाटे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला वाढदिवसानिमित्त हनुमानगड येथील सुमन बालगृह येथे अन्नदान करण्यात आले शिवाय रुग्णालयात फळवाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला आसना येथील संपर्क कार्यालयात अविष्ट चिंतन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी भाजप पदाधिकारी कार्यकर्ते आणि मित्रमंडळांकडून को दत्ता कोकाटे यांचे अविष्ट चिंतन करण्यात आले कोकाटे यांचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो यावेळी रमेश कोकाटे पिंटू कोकाटे चक्रधर कोकाटे यांच्यासह चिंतनासाठी मित्रमंडळ आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती <laughs> का का <laughs> आज आमचे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते दत्ता पाटील कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हापथ शाळा सांगवी येथे शालेय पेनी वाटप केल्या आणि सुमन बालग्रह इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवला आणि सरकारी दवाखान्यामध्ये पुन्हा आणि जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे सात वाजता आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय पक्षातले लोक त्यांचा सत्कार केला येऊन त्यांनी हितचिंतक आले त्यांनीसुद्धा सत्कार केला आणि आम आमच्या अशी इच्छा आहे की आम्हाला त्यांच्या मनोकामना पुऱ्या व येणाऱ्या विधानसभेला त्यांचे आम्हाला आमदारकी हे आम्हाला पाहायचे आहे आणि हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो दत्ता पाटील कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा हे ठेवलेला आहे सरकार दवाखान्यामध्ये जेवणाचा कार्यक्रम शालेय शिक्षण वाटप सांगवीमध्ये सुमनबालघरामध्ये सुद्धा जेवणाचा कार्यक्रम ठरला आहे स्वामी समर्थाला सुद्धा जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे असे विविध कार्यक्रम नांदेड शहरामध्ये बरेच कार्यक्रम भाऊच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहे